दिव्यांगांचा पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या निवासस्थानासमोर ठिय्या आंदोलन. सिल्लोड येथे दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेच्या दिव्यांग मावळ्यांनी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन केलं. सायंकाळी उशिरापर्यंत आंदोलन पालकमंत्री घरासमोर घोषणाबाजी गाजत होते. दिव्यांगांनी मुंबईत दिव्यांगांचे हृदयसम्राट आदरणीय प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रहार पक्षप्रमुख बच्चुभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन केलं होतं. यावेळी मंत्री अब्दुल सत्तार यांनी भेट घेऊन स्वतः सांगितलं की मागण्या लवकरच मान्य केल्या जातील असं आश्वासन त्यांनी दिलं होतं. मात्र अद्याप कोणतीही मानधनात वाढ झाली नाही. या संदर्भात वेळोवेळी महाराष्ट्र राज्याचे महासचिव डॉक्टर रामदासजी खोत यांनी स्मरण देऊन ही ठोस निर्णय घेण्यात आला आहे, असंही निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. पालकमंत्री सत्तार यांनी आश्वासनाची पूर्तता न केल्याने मोर्चा व ठिय्या आंदोलन करण्यात आल्याची माहिती शिवाजी गाडे यांनी दिली. ठिय्या आंदोलनवेळी तगडा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. दरम्यान पालकमंत्री अब्दुल सत्तार यांची चर्चा आदरणीय बच्चुभाऊ कडू यांच्यासोबत झाल्याने आंदोलन रात्री उशिरा मागे घेण्यात आलं. दिवसभर आंदोलकांनी मात्र सिल्लोड परिसर घोषणाबाजीने दणाणून सोडला होता. आंदोलनस्थळी उपस्थित महाराष्ट्रातून प्रहारच्या दिव्यांग संघटनेच्या मावळ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती.